रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया सुरू होते. सकाळपासून मतदारांचा जो उत्साह आहे तो दिसतोय, कारण दुपारनंतर बघितलं तर उन्हाचा तडाखा असल्यामुळे दुपारी हे मतदार आहेत ते मतदान केंद्रावर येणार नाहीत. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मतदारसंघाचा विचार करता मतदारसंघात 1940 मतदान केंद्र आहेत आणि 14,38,471 मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार आहे. विशेष म्हणजे यामध्ये 13,763 मतदार हे पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. मी आता कणकवली वरवडे या ठिकाणी आलेलो आहे आणि या कणकवली वरवडे फणसवाडी येथील जी शाळा आहे याच शाळेत केंद्रीय मंत्री नारायण राणे महायुतीचे उमेदवार हे इथे मतदान करणार आहेत. त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे सावंतवाडीत मतदान करतील, तर आमदार वैभव नाईक हेही कणकवलीत मतदान करणार आहेत. मात्र जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत विनायक राऊत यांचं मात्र मतदान हे इथे नाही आहे, ते मुंबईत आहेत मतदान. मात्र आज सकाळपासून मतदारांचा उत्साह दिसतोय. आत्ताच काही वेळापूर्वी आमदार नितेश राणे यांच्या पत्नीनेही मतदानाचा हक्क बजावलाय. एकंदर मतदारांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसतंय. सुरेश कोलगेकर, जय महाराष्ट्र, फणसवाडी, कणकवली.